सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कापूस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यताही बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भिवापूर. आवक तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार एकशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.